हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आता आपण करणार आहे सीझनेबल रेसिपी, ती म्हणजे सोले वांगे. तर इथे मी वांगे घेतलेले आहे, पाण्यात टाकून आहे, सोले घेतलेले आहे, कांदा, टोमॅटो, सांबार, लसण, जिरे, भाजलेलं तीळ आणि सांबार हे मी याचा पेस्ट करून घेतलेला आहे. ते पेस्टचं पाणी आहे आणि इकडे मसाले आहे. तर चला इथे आता मी एक गंज ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, नंतर मोहरी टाकून घेतलेली आहे, मोहरीला छान तडतडू दिलेला आहे. नंतर याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. तर इथे कांदा थोडा जास्त घेतलेला आहे मी. तर फिरवून घ्यायचा आहे आणि मग नंतर जो हा पेस्ट आहे ना, परत एकदा सांगते, लसण, जिरं, सांबार आणि भाजलेली तीळ आणि भाजलेलं खोबरंसुद्धा आहे याच्यामध्ये. तर हा याचा पेस्ट मी टाकून घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये मी बारीक केलेला आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तर त्याला छान फिरवून घेतलं थोडं तेलामध्ये. नंतर मी तिखट टाकून घेते. तिखट हे चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. नंतर हळद टाकते, धनिया पावडर. तर फ्रेंड्स, धनिया पावडर ऑप्शनल आहे. इथे मी धनिया पावडर टाकून घेतलं आहे. परत याला मी फिरवून घेते. छान मसाल्यामध्ये आपल्या सगळे तिखट, हळद वगैरे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर याच्यावरतून टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा मी इथे टोमॅटो घेतलेला आहे. यालासुद्धा फिरवून घेऊया. तर नंतर जे खलबत्त्यामधलं पाणी होतं, जो मसाला आपण केलेला, तर तेच पाणी मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. भाजी छान टेस्ट होते. हवं तर तुम्ही दुसरंसुद्धा पाणी टाकू शकता. तर याला फिरवून घेते. मसाला खाली जळायला नको म्हणून हे पाणी टाकलेलं आहे मी. आणि परत वरतून याच्यामध्ये सांबार टाकून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये सांबार टाकल्याने भाजी ही खूप जास्त टेस्टी होते. वरतून मी इथे मीठ टाकून घेते. टोमॅटो सॉफ्ट होते टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकल्यामुळे. तर परत आता याला ना आपण फिरवून घेऊया. फिरवल्यानंतर आपल्याला कमी गॅसवरती याला झाकून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटे याला छान शिजू द्यायचं आहे. तर बघा इथे 2 मिनिटे झाल्यानंतर आपली मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तर इथे फिरवून घेते मी. टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेले आहे. आणि आता आपल्याला जे सोले होते ना, ते मी पाण्यात टाकून घेतलेले आहे. ते सोले टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये. सोले आणि वांगे दोन्ही सोबतच टाकायचं आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. तर बघा इथे मी सोले वांगे टाकून घेते आणि ही भाजी ना एकदम भारी लागते फ्रेंड्स, एकदा नक्की करून बघा. तर ही गावरान पद्धतीची आहे, विदर्भ स्टाईल ही भाजी आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी मसाल्यामध्ये खूप जास्त चविष्ट ही भाजी होते. तुम्ही एकदा माझ्या रेसिपीज ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला आवडेल. तर मी सांगण्यापेक्षा तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स घेऊन नंतर मला कमेंट्स करून सांगा की माझ्या रेसिपीज कशा असतात. तर बघा इथे फिरवून घेतलेला आहे आणि परत झाकून घेते कमी गॅसवरती, जेणेकरून वाफेमुळे भाजी ही टेस्ट होते आणि जे आपण सोले आणि वांगे टाकलेले आहेत ते सुद्धा सॉफ्ट होते. तर बघा परत ना आपण याला फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तुम्ही थंडसुद्धा टाकू शकता, पण गरम पाण्याने भाजी लवकर शिजते आणि टेस्टीसुद्धा होते आणि मेन म्हणजे तरीसुद्धा येते. जर तुम्हाला ही रश्श्याची भाजी करायची असेल तर पाणी टाकायचं आहे आणि जर नसेलच करायची तर वाफेवर शिजू द्यायचा आणि शिजल्यानंतर थोडासा वरतून पाण्याचा शिडकावा मारायचा आहे. तर बघा फिरवून घेतलं आहे मी आणि परत वरतून मी सांबार टाकते. सांबाराचा जरा जास्त मी याच्यामध्ये वापर केलेला आहे. सांबारामुळे भाजी ही जास्त टेस्टी होते आणि आता याला मोठ्या गॅसवरती झाकून घेते. अधेमध्ये चेक करत राहायचं आहे भाजी शिजली नाही शिजली ते. तर मी इथे दाखवलेलं नाही आहे एकदम जास्त. तर बघा इथे आपली भाजी थोडीशी शिजायची आहे. मी मध्येच झाकण काढून बघते आणि म्हणजे खालती वगैरे लागायला नको त्याच्यासाठी एकदम नंतर मग मीडियम गॅस ठेवायचा आहे. फिरवून घेते. भाजीचा खूप जास्त स्मेल भारी येत आहे फ्रेंड्स. तर एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. बघा ही आपली भाजी अशी दिसते. तर परत आता झाकून घेऊ याला आणि छान असं शिजू द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटे लागते या भाजीला शिजायला. तर अधेमध्ये चेक करायचं आहे. मी परत परत सांगते कारण की भाजी बुडालासुद्धा लागू शकते. तर बघा फ्रेंड्स, इथे आपली ही भाजी शिजून रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारची ही सोल्या वांग्याची भाजी आहे, विदर्भ स्पेशल. तर तुम्ही परत सांगते, ट्राय नक्की नक्की करून बघा फ्रेंड्स. परत मी वरतून याच्या सांबार टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त टाकायचं आहे आणि इथे मला एवढी कन्सिस्टन्सी हवी होती तर मी एवढंच ठेवलेलं आहे. फिरवून घेतलं आहे. तर बघा दिसायला किती भारी दिसतंय फ्रेंड्स. ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तर परत एकदा सांगते, जो आपण मसाला भाजून खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला ना, त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे लसूण, सांबार, भाजलेलं खोबरं आणि भाजलेले तीळ, जिरं घेतलेले आहे आणि याचा छान खलबत्त्यामध्ये पेस्ट करून घेतलेला आहे. तर हे लक्षात असू द्या फ्रेंड्स. तर बघा इथे मी छान ताट केलं. बाजरीची भाकर आहे सोबत, तोंडी लावायला मुळा आहे, मुळ्याचे पान आहे, कांद्याची पात आहे, लिंबू आहे. तर अशा प्रकारची ही आपली छान अशी भाजी रेडी झालेली आहे. याच्यासोबत भात किंवा पोळी पण खूप भारी लागते फ्रेंड्स. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा आणि प्लीज माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया परत, बाय.